नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तलाठी पदभरतीच्या निकालाबद्दल, त्याच्या उत्तरपत्रिकेबद्दल महत्त्वाचं अपडेट आत्ता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. ऑफिशियल वेबसाईटवरती प्राप्त आक्षेप हरकतीबाबत सुधारित माहिती या ठिकाणी इम्पॉर्टंट लिंक्स या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल आणि त्यासोबतच आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे. त्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा मी हा PDF देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला हा PDF वाचता येईल. तर मित्रांनो, हा PDF मध्ये देण्यात आलेल्या माहिती जाणून घेण्याच्या आधी तुम्हाला एक विनंती करू इच्छितो की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर इतर रिक्रुटमेंटबद्दल माहिती सुद्धा घेऊ शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर पहा, या प्रसिद्धी पत्रकामध्ये नेमकं काय म्हटलंय. 22 डिसेंबर 2023 हे प्रसिद्धी पत्रक आहे आणि यामध्ये विषयामध्ये काय म्हटलंय, महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती सन 2023 बाबत आक्षेपाबाबत माहिती व निर्णय घेणेबाबत. तर याच्यामध्ये नेमकं काय म्हटलंय त्याच्याबद्दल माहिती आपण घेणारच आहोत, पण निकाल कधी लागणार आहे याबाबतही आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. talathi bharti 2023 परीक्षा याबाबत यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या आक्षेप हरकतीच्या अनुषंगाने घेण्यात आलेल्या प्रसिद्धी पत्रकात खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. TCS कंपनीकडे सदर आक्षेप व हरकतींच्या अनुषंगाने जी निवेदने प्राप्त झाली होती त्या निवेदनांचा अभ्यास करून TCS कंपनीकडून यापूर्वीच्या प्रसिद्ध केलेल्या 146 प्रश्नांमधील 5 प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आले आहे. तसेच 2 प्रश्नांचे संपूर्ण गुण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यानुसार उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारित माहिती देण्यात येत आहे. तसेच प्रश्ननिहाय दुरुस्त माहिती खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर पहा मित्रांनो, 146 प्रश्नांमधील 5 प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आले आहे असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे TCS कंपनीकडून. त्यानंतर 2 प्रश्नांचे संपूर्ण गुण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यासोबतच उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारित माहिती देण्यात येत आहे असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. या ठिकाणी प्रश्ननिहाय दुरुस्त बाबत खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे असं सांगण्यात आलेलं आहे. यासोबतच एक PDF file त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. काय कशा प्रकारची आहे PDF file ती पाहूया. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, objection redressal summary talathi recruitment 2023 अशा नावाची हेडिंग आहे आणि या ठिकाणी serial number, date, shift, question ID आणि ॲक्शन टेकन या ठिकाणी अशा पद्धतीने कॉलम देण्यात आलेला आहे. तर पहा, या ठिकाणी 17 तारखेला शिफ्ट 1, शिफ्ट 2 आणि शिफ्ट 3 चे क्वेश्चन ID आणि त्यानंतर घेतलेली ॲक्शन टेकन या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अवॉर्डेड फुल मार्क अशा पद्धतीनं. त्यानंतर शिफ्ट 3 मध्ये आन्सर की चेंज. तर अशा पद्धतीने या ठिकाणी येलो कलरचा बॅकग्राऊंड देऊन त्या ठिकाणी हायलाइट करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर बाकीच्या इतर ठिकाणी awarded full marks, answer key change अशा पद्धतीनं सर्व डेट वाईज शिफ्ट वाईज या ठिकाणी क्वेश्चन ID सहित या ठिकाणी ॲक्शन टेकन देण्यात आलेला आहे टेबलमध्ये. तर ही अशा प्रकारची PDF file या ठिकाणी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी ही दोन्ही PDF तुम्हाला वाचण्यासाठी देऊन देईल मित्रांनो. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर PDF पुन्हा एकदा वाचू शकता. तर ही माहिती तुमच्या आक्षेप आणि हरकतेबद्दलची होती. याच्यानंतरची कार्यवाही त्यांच्याकडून चालूच आहे. तर यानंतरची पुढची प्रोसिजर कशा प्रकारची असेल, तुमची फायनल आन्सर की या ठिकाणी प्रसिद्ध केली जाईल मित्रांनो. तुमचं नॉर्मलायझेशन होऊन त्यानंतर तुमचा फायनल रिझल्ट लागेल. तर याचा जो रिझल्ट आहे मित्रांनो आपल्याला 9 जानेवारी 2024 नंतर पाहायला मिळेल. कधी प्रसिद्ध होणार आहे त्याची सुद्धा तारीख ते जाहीर करतील, कारण 9 जानेवारी 2024 ला पेसा बाबतीत एक रीट याचिका दाखल करण्यात आली होती. त्याबाबत 9 जानेवारी 2024 ला सुनावणी आहे. त्या सुनावणीमध्ये आपल्याला काय पाहायला मिळेल ते झाल्यानंतरच आपल्याला कळेल की निकाल कधी जाहीर होणार आहे आणि फायनल आन्सर की कधी येणार आहे. या सर्व गोष्टी आपल्याला त्या 9 जानेवारी 2024 नंतर कळतील मित्रांनो. तर बघूयात मित्रांनो, 9 जानेवारी 2024 नंतर या निकालाबाबतीत तलाठी पदभरतीच्या काही निकालाबाबतीत जर अपडेट आले तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. कारण की मित्रांनो परीक्षा तर झालेली आहे आणि बरेच विद्यार्थी निकालाची वाट बघत आहेत. बऱ्याच जणांना प्रश्न पडत आहेत की सर निकाल कधी लागेल, याबाबत काय अपडेट आली आहे का, असे बरेच जण मला कमेंट करून विचारत होते. त्यांच्यासाठी एकच माहिती देऊ शकतो की 9 जानेवारी 2024 पर्यंत थोडीशी वाट बघा. या पेसाचा निकाल एकदाचा लागू द्या, तो एकदा लागला म्हणजे या निकालाबाबतीत देखील माहिती आपल्याला नंतर कळेल मित्रांनो. याबद्दल जसे काही अपडेट येतील निकालासंदर्भात तसे मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.